निरोगी आरोग्यासाठी या काही टिप्स. 1. खोकला, सर्दी, दमा यासारख्या श्वसनासंबंधित समस्या कमी करण्यासाठी तुळशीचा पारंपरिकपणे वापर केला जातो. 2. तुळशीचे पाणी प्यायल्याने श्वसन संबंधीच्या समस्या दूर होतात. 3. तुळशीमध्ये शक्तिशाली कफनाशक आणि क्षयरोधक गुणधर्म आहेत, जे कफ, जळजळ आणि थंडीचे लक्षणे यांना मुळापासून दूर करतात. रात्री झोपण्यापूर्वी अंड्यातील पिवळा भाग चेहऱ्यावर लावल्याने चेहरा काही दिवसातच गोरा होतो. 5. चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ पाण्यासोबत प्यायल्याने पोटातील गॅसची समस्या दूर होते. 6. मनुका खाल्ल्यामुळे चेहऱ्यावर चांगली चमक येते. 7. केस धुण्यासाठी तुम्ही खूप जास्त गरम पाण्याचा वापर करत असाल तर त्यामुळे कोंडा होऊ शकतो आणि केस गळतीची समस्या होऊ शकते आणि केस कोरडेही होऊ शकतात. 8. एक गावरान अंड मुलतानी मातीमध्ये मिसळून अर्धा तास चेहऱ्यावर लावावे आणि नंतर चेहरा धुवून काढावा. असे केल्याने काही दिवसातच चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. 9. ज्या घरामध्ये लिंबाचे झाड आहे तेथे कधीही डास येत नाहीत. 10. शिजवलेले तांदूळ म्हणजेच भात खूप जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, त्यामुळे जुलाब होऊ शकतात. 11. शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगभर मालिश करावी, त्यामुळे आळस दूर होईल. 12. तुळशी चांगल्या पचनास मदत करते, गॅस आणि सूज कमी करण्यासाठीही प्रभावी असते. तुळशीचे पाणी प्यायल्याने पचनशक्ती सुधारते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. 13. दुधासोबत आंबट फळे, लिंबू खाऊ नये, ते हानिकारक ठरू शकते, ॲसिडिटीचाही त्रास होऊ शकतो. 14. तुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नये, त्यामुळे घरात समृद्धी राहत नाही. 15. दुधात मध मिसळून प्यायल्याने दृष्टी वाढते. 16. शरीरावरील चरबी लवकरात लवकर कमी करायची तर रोज व्यायाम करावा आणि रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल टाकून झोपावे, याने लवकर फायदा होईल. 17. तांब्याच्या भांड्यात कधीही दूध किंवा तूप ठेवू नये. 18. मूळव्याधाची समस्या असेल तर रात्री मनुके भिजत टाकून ते सकाळी खा आणि भिजलेल्या मनुक्याचे पाणीसुद्धा प्या. असे केल्याने काही दिवसातच मूळव्याधाची समस्या दूर होईल. 19. खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी खूप जास्त गरम असतील तर त्या प्लास्टिकच्या कोणत्याही भांड्यात ठेवू नका. असे अन्न खाल्ल्याने कॅन्सरचा धोका वाढतो, कारण जास्त गरम अन्न असल्यावर प्लास्टिक वितळू शकते आणि ते शरीरासाठी हानिकारक असते. 20. गरम पाण्यामुळे त्वचेची आर्द्रता कमी होते आणि त्वचा कोरडी होऊ लागते. त्वचेवरील मुरूम आणि खाज दिसू लागते, त्यामुळे शक्यतो कोमट पाण्याने आंघोळ करावी. 21. थंड पाणी प्यायल्याने माणूस लवकर आजारांना बळी पडतो. 22. चिंच आणि आलूबुखारचे पाणी वापरा, त्यामुळे तुमचा चेहरा साफ होऊन मुरुमाची समस्या दूर होते. 23. ज्यांना पचनाचा त्रास असेल त्यांनी उसाचा रस रोज प्यावा.
जर तुम्हाला अचानक खूप थकवा जाणवत असेल तर green tea, dark chocolate, dry fruits आणि अंडी या 4 गोष्टींचे सेवन करा. हे खाल्ल्याने तुमच्या शरीराला त्वरित ऊर्जा मिळेल. या सर्व पदार्थांमध्ये प्रथिने, अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या शरीरातील कमतरता दूर करतात. 25. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावे, त्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जा दिवसभर टिकून राहते. 26. दिवसभरात कधीही बसताना पाठीचा पोश्चर सोबत ठेवा आणि पाठीचा कणा ताठ ठेवा, त्यामुळे पाठदुखीची समस्या होणार नाही. 27. काळी मिरी घसादुखीवर चांगले काम करते. रात्री झोपण्यापूर्वी काळी मिरी 1 चमचा मधात घालून हे मिश्रण घ्या. यानंतर थंड पाणी पिऊ नका किंवा बाहेर जाऊ नका. खोकल्यासाठी हा रामबाण उपाय मानला जातो. 28. तोंडात आंब्याची पाने चावून बारीक करा आणि नंतर ती दातांवर घासा. काही वेळाने दात चमकू लागतात. दात घासण्यासाठी केमिकलचा वापर करू नका, अन्यथा दात खराब होतील. 29. पाठदुखी दूर करण्यासाठी आंबा थंड न करता खावा. 30. जे लोक रोज सकाळी लवकर उठतात आणि थोडा व्यायाम करतात ते नेहमी निरोगी आणि तंदुरुस्त राहतात. 31. वेगाने पायी चालल्यास गॅसची समस्या दूर होते. 32. कोणताही रस किंवा ज्यूस जास्त वेळ ठेवून नंतर तो पिऊ नये, अशाने कडवटपणा येऊन शरीरास हानी होते. 33. दुधासोबत कधीही कांद्याचे सेवन करू नये. हे दोन्ही एकत्र विषासमान काम करते. दूध आणि कांदा एकत्र खाल्ल्याने त्वचेचे बरेचसे आजार होऊ शकतात. 34. जायफळामुळे निद्रानाश आणि अपचन अशा अनेक समस्या दूर होतात आणि संपूर्ण आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. जायफळाचे सेवन केल्याने त्वचेसंबंधी समस्या दूर होतात. 35. अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. 36. ग्रीन टी हिरड्या मजबूत करते. 37. कारल्याचा ज्यूस पिल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स दूर होतात आणि चेहरा स्वच्छ होतो. 38. जास्त टेन्शन घेतल्यामुळे रक्त घट्ट होते आणि शरीरात रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, म्हणून जास्त टेन्शन घेतल्याने हृदयविकाराचा झटका येण्याचे चान्सेस जास्त असतात. 39. तुळशीला अनुकूल औषधी वनस्पती मानली जाते. याचा अर्थ ती तणाव कमी करते आणि मन शांत करते. तुळशीचे पाणी प्यायल्याने ताणतणाव कमी होतो आणि मन शांत होते. 40. मोहरीचे तेल लावल्याने केस लवकर पांढरे होत नाहीत. 41. पांढऱ्या कांद्यांचा रस केसांना लावण्याने केस गळती थांबते. 42. बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने शरीरातील हाडे मजबूत होतात आणि हाडांचे जॉईंट्स देखील मजबूत होतात. 43. कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने पोटात सूज येऊ शकते. 44. छातीत दुखण्याची समस्या असेल तर ओव्याची धुनी घ्यावी, त्यामुळे छातीत दुखण्यापासून आराम मिळेल.
45. हिवाळ्यात कोमट पाण्याने आंघोळ करावी. खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ करू नये. तसेच ज्यांना त्वचासंबंधी आजार असतील त्यांनी थंड पाण्याने आंघोळ केली तर त्यांना खूप फायदे होतात. त्वचासंबंधी सगळे रोग दूर होतात. रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर थंड पाण्याने आंघोळ करावी. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्यांनी थंड पाण्याने आंघोळ न करता कोमट पाण्याने आंघोळ करावी. 47. रोज कांदा खाण्याची सवय लावा, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या जाण्यास मदत होईल. 48. जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर जेवण थोडे कमी करा आणि ताजी फळे जास्त खा. 49. अपचन होत असेल तर कच्चे सलगम खावे, याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 50. पाय दुखणे किंवा न्यूरोकोरियापासून कायमची सुटका मिळण्यासाठी रोज सकाळी 7 ते 8 बदाम काही दिवस सतत खावे. 51. केस लवकर वाढण्यासाठी आणि पांढरे न होण्यासाठी केसांना भोपळ्याचे उकडलेले पाणी लावावे. 52. काळ्या मनुक्यांमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, ते खाल्ल्याने केस गळती थांबते आणि आतडे मजबूत आणि शुद्ध होतात. 53. कडुलिंबाच्या पानांच्या रसाने त्वचारोगासंबंधी समस्या दूर होतात. 54. रोज बसून झाडू मारल्याने स्त्रियांना पाठदुखीचा त्रास होत नाही. 55. खूप जास्त गरम चहा किंवा कॉफी प्यायल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात. 56. रोज सकाळी टोमॅटो खाल्ल्याने केस कधीच पांढरे होत नाही. 57. व्हेजिटेबल सूप जास्त खावे, त्याने शरीराचे सौंदर्य वाढेल आणि टिकून देखील राहील. माहिती कशी वाटली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.